प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने 26 जानेवारी रोजी संग्रामपूर येथील संत गुलाबबाबा विद्यालय आणि कनिष्ठ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने नगरातून एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये विविध देखावे सादर करत महाराष्ट्राची संत परंपरा, यामध्ये संत रविदास, संत मुक्ताई, संत नामदेव, संत मीराबाई, संत जनाबाई, संत सोपानदेव काका, संत गुलाबबाबा, संत तुकाराम, संत नामदेव, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज आदी संत महंतांच्या वेशभूषा साकारण्यात आल्या. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यातील भिडेवाडा येथील पहिली मुलींची शाळा आणि त्या शाळेत शिकणाऱ्या मुली यांची झाकी साकारण्यात आली. तर वारकरी दिंडीमधून वारकरी संप्रदायाची परंपरा यांच्यासह 75 शालेय मुलींची लेझिम पथकासह ही रॅली काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्याने ही रॅली फिरत चौका चौकात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचा आविष्कार सादर केलाय. या निमित्ताने डॉक्टर अनिल मंडोरा, माजी पंचायत समिती सभापती पांडुरंग इंगळे, अभिजित सिरसोले, नगर परिषद सदस्य वैभव गायकी, रामेश्वर गायकी, आनंद राजनकर, हरिभाऊ तायडे, संतोष राजनकर, माजी नगराध्यक्ष हरिभाऊ राजनकर, द्वारकाबाई राजनकर, त्र्यंबक घाटे, बजरंग दल संयोजक भारत बावस्कर आदी ग्रामस्थांनी रॅलीतील संत रथाचे पूजन केले. यावेळी गावकऱ्यांसह पालक, विद्यार्थी, सर्व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता श्याम खंडागडे, संग्रामपूर.